पंच्याहत्तर हजारांना मायनस झालो असलो तरी सुद्धा परळीचा आमदार आपलाच निवडून येणार. बीड जिल्ह्याचा खासदार शरदचंद्रजी पवार साहेबाचा होऊ शकतोय आणि झालाय, हे मान्यच करायला तयार नाहीत. मागच्या पंधरा वर्षाच्या काळात काय झालं? तुम्ही आज बोलताय, गेली पाच वर्ष झालं तुम्ही पालकमंत्री आहात. आज मी सक्षम आहे, बीड जिल्ह्याच्या जनतेनं मला निवडून दिलंय. दहा वर्ष बजेट गेलं तवा तवा काय करत होतात? अतिवृष्टी झाली आष्टी तालुक्यात, पालकमंत्र्यांनी काय एखादं स्टेटमेंट केलं, आदेश दिला?
आज बीड येथे एनसीपी शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी खासदार बजरंग सोनवणे यांनी मुंडे बहीण भावांचा चांगला समाचार घेतला. पाच वर्ष पालकमंत्री असताना तुम्ही काय काम केले ते सांगा. यासोबतच तुमच्या बहिणी दहा वर्ष खासदार होत्या, त्यावेळी तुम्ही काय काम केले ते सांगा. याचवेळी येणाऱ्या विधानसभेत बीडच्या सहाच्या सहा जा-, जागा आम्हीच जिंकू असा विश्वास बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केला.
मी पक्षासोबत राहून पक्षाचे सहाची सहा आमदार निवडून आणण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करायचंय.
यामध्येच धनंजय मुंडे आमदार असलेल्या परळी विधानसभेतही आम्ही विजयी होऊ असा विश्वास बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केला.
त्याच्यामुळे पक्षाने पहिल्यांदा आदरणीय जयंतदादांना माझी विनंती आहे की पहिल्या सहाची सहा जागा आपल्या आहेत का, एवढं आम्हाला क्लिअर सांगा, म्हणजे आम्ही तिथून पुढचा कार्यक्रम करतो.
बघूया नेमकं काय म्हणाले बजरंग सोनवणे.
सहाची सहा जर जागा आपल्या असतील तर आम्ही ते आम्ही सहाची सहा जागा आम्हाला मिळणार आहेत अशाच पद्धतीने आज काम करतोय. त्याच्यामुळं कारण आपल्याकडं पहिल्या सहाची सहा जागा आपणच लढलेल्या आहेत. परळी असेल चार आमदार आपले आहेत आणि म्हणजे त्याच्यातलं तीन सोडून गेले, एक आपल्यासोबत आहेत आणि जे दुसरे पडले तिथं सुद्धा आपण राष्ट्रवादी काँग्रेसनीच जागा लढवलेल्या आहेत. त्याच्यामुळे सहाची सहा जागा तशा मागच्या वेळेस आपण लढलेल्या असल्यामुळं त्या आपल्याच असल्या पाहिजेत आणि आपल्या राहतील अशी अपेक्षा करू. पक्षाच्या बाबतीत ज्या लोकांना आमदार व्हायचे त्यांना सर्वांना एकदा पक्षाने तिकीट डिक्लेअर केल्याच्या नंतर आम्ही कुणाला बंधन घालणार नाही. जसं आमच्या भैयानी आम्हाला सांगितलं, कुणालाही भेटा, आम्ही कुणालाही भेटलो, ज्याला भेटायचं त्याला भेटा आणि ज्याचे मतं घ्यायचे त्याचे घ्या. त्याच्यानंतर ज्यांनी मतं केले त्यांना बी जाऊन भेटलो तुमचे आभार म्हणून. पण पक्ष जो काम देईल आणि जी सांगेल तेच काम मी करणार आहे. त्याच्यामुळे भेटणार आणि पक्षाच्या वेळेस लोकसभेची समीकरणं वेगळे असतात, विधानसभेची समीकरणं वेगळे असतात. आपल्याला सहा आमदार आणायचेत म्हणून आपण हवेत जाऊनही चालणार नाही, आपण लोकसभेला निवडून आलोत म्हणून सोडून चालणार नाही. आता लोकसभा आली, आता काही अडचण नाही, आता आम्हाला ह्या मतदारसंघात एवढी लीड झाली, त्या मतदारसंघात एवढं मायनस झालं, काही नाही. आता परळीच्या बाबतीत फुलचंद भाऊही बोलले, ताई पण बोलल्या, पंच्याहत्तर हजारांना मायनस झालो असलो तरी सुद्धा परळीचा आमदार आपलाच निवडून येणार, ही खुणगाठ तुमच्या आमच्या सर्वांना आहे. आपल्याला सर्वांना एखाद्या मतदारसंघामध्ये आपण मायनस झालोत म्हणजे तिथं आपली ताकद नाही असं नाहीये. तिथं काय झालंय तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे.
आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण काय केलंय हेही मला माहित आहे. त्याच्यामुळं पक्षाजवळ पक्षाच्या जवळ जाऊन पक्षाच्या कानात बोलून चालणार नाहीये. पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून ज्यांनी ज्यांनी काम केलंय त्याचं प्रामाणिकतेने मी सांगणार आहे, यांनी कामच केलेलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी काम दाखवलंय आपलं त्याचं सुद्धा मी सांगणार आहे की यांनी सुद्धा कुणाच्या भावानी कुठं काय केलं, कुणाच्या मिसेसनी कुठं काय केलं, ह्यांनी रात्री कुठं होता, दिवसा कुठं होता, संध्याकाळी कुठं होता, आमच्या गाडीतून संध्याकाळी कुणाला फोन करायचा, याच्या सहित सगळं रेकॉर्ड आहे. आणि एवढंच नाही तर काउंटिंगला सुद्धा काउंटिंगला गेलो असताना सुद्धा चार्ट घेऊन आलतो, मध्ये आलतो का नाही, सकाळी साडेसहा ते रात्री साडेदहा पर्यंत त्या चार्टवर या भूतवर मतदान किती पडणार आहे हे लिहिलेलंच होतं आणि तसंच पडलं. पिपाणीचा जर अपवाद वगळला तर ती पिपाणीला गेल्यामुळं आकडा तिथं चुकला. माझ्या दृष्टीनं मी जेवढे जेवढे आकडे लिहिलते तशाला तसे मतं झाले, त्याला साक्षीदार जी मध्ये होते ते सर्वजण आहेत. हे म्हणायचे सर्वांना, सर्वजण म्हणायचे यांनी काय केलं, पण ज्यांनी त्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी साथ दिली त्याच्यामुळे आपण डोकं लावलं. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये काम करताना ती माझी निवडणूक होती म्हणून तुम्ही लढलात, आता जी माझी सहा उमेदवार लढणार आहेत, मी उमेदवार आहे म्हणून मी तुमच्या सोबत राहणार आहे. मी म्हणजे आता बजरंग सोनवणे नाही तर बीड जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबाचा खासदार म्हणून तुमच्या सोबत राहणार आहे. त्याच्यामुळे ती ताकद मोठी असणार आहे. त्यावेळेस आपल्याला कोणाला फोन करायचा, जसं आता भाईने सांगितलं की आमचा एस पी साहेब काय करतात, आमचे कलेक्टर काय करतात, आमचे एस डी एम काय करतात, आमचे डी वाय एस पी काय करतात, आमचा पोलीस निरीक्षक काय करतो, याच्या सर्वांच्या बाबतीत आदरणीय साहेबांना, जयंतदादांना सर्वांना माहीत आहे. हे निगेटिव्ह बातम्या पसर कर पसार करण्यामध्ये किंवा पसरविण्यामध्ये माहूर असणारे कोण आहे तर भारतीय जनता पार्टीचे लोक. आणि त्यांच्यासोबत आता जे गेलेत तेही त्याच पद्धतीचे त्याच वृत्तीचे आहेत. त्यांना सहनच होईना. बीड जिल्ह्याचा खासदार शरदचंद्रजी पवार साहेबाचा होऊ शकतोय आणि झालाय हे मान्यच करायला तयार नाहीत. आता तरी मान्य करा, दोन महिने झाले, मी शपथही घेतली, शपथ घेतली, आढावा बैठका घेतोय, खासदाराचं काम जिल्ह्याला दाखवतोय, प्रत्येक तालुक्याला प्रत्येक ब्लॉकला जाऊन खासदाराला तो अधिकार आहे ही या बीड जिल्ह्यातल्या जनतेला दाखवतोय. इथून मागच्या पंधरा वर्षाच्या काळात काय झालं? पंधरा वर्षाच्या काळात कुठल्या एखाद्या खासदारांना जाऊन एखाद्या तालुक्याला ब्लॉक लेवलला बैठक घेतली असं दाखवा. आणि आज एक पोस्ट टाकली जाते, आज कुठंतरी रेल्वेवर बोललं जात आहे. आदरणीय पालकमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, तुम्ही आज बोलताय, गेली पाच वर्ष झालं तुम्ही पालकमंत्री आहात आणि तुमच्याच भगिनी दहा वर्ष झालं खासदार होत्या, त्यावेळेस रेल्वेचं बोला. आज मी सक्षम आहे, बीड जिल्ह्याच्या जनतेनं मला निवडून दिलंय, त्या जनतेचा सेवक म्हणून मी काम करायला नक्कीच सक्षम आहे. आणि बीड जिल्ह्याची रेल्वे मी शपथ घ्यायच्या अगोदर मिटिंग घेतली, भाई आपण घेतली का नाही? शपथ नंतर अगोदर काम. आणि रेल्वेची बैठक घेतली अठरा तारखेला, अठरा जूनला. आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की थर्टी फर्स्ट पर्यंत आम्ही एका गाव सांगितलं इथपर्यंत आम्ही कंप्लीट करून देतो, त्याच्या पद्धतीने कंप्लीट करण्याचं काम चालू आहे. हे रेल्वेचं काम फास्ट कसं सुरू झालं की यांच्या पोटात दुखायला लागलं. आणि हे काय म्हणतात मग आता रेल्वेला आम्ही एवढं बजेट दिलं. कैलासवासी विलासराव देशमुख साहेब ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस महाराष्ट्र शासनाचा पन्नास टक्के वाटा, आणि त्यावेळेस शरदचंद्रजी पवार साहेब केंद्रामध्ये मंत्री असताना त्यांनी दिलेले हे रेल्वेला मंजुरी आहे, हे तुम्हाला नाकारता येणार नाही. आणि त्याचं काम गेली पंधरा वर्ष तुम्ही कंप्लीट केलं नाही, ती आम्ही येणाऱ्या बीडला साहेब जिम्मेदारीने सांगतो, तुमचा एक पाईक म्हणून, तुमचा सेवक म्हणून बीड जिल्ह्याला डिसेंबरपर्यंत रेल्वेच आणू, या डिसेंबरपर्यंत. कारण याच्या पद्धतीने याच्यासाठी फंड्स उपलब्ध आहेत, पैसा उपलब्ध आहे. फक्त कॉन्ट्रॅक्टर ह्यांना भेटला नाही म्हणून करू दिलं नाही का काय मला कळालं नाही साहेब, सगळं आहे. आणि कुणीतरी पोस्ट केली काल जे माजी झालेत की आमच्या बजेटमध्ये रेल्वेला एवढे पैसे मिळाले. तुमचा खासदार जिवंत आहे ना, मी बजेट अर्थ मंत्र्याला पत्र दिलेत माझ्या रेल्वेला कमी पडलेला पैसा द्या. मग आताच्या बजेटमध्ये तुमचा काय संबंध आहे? दहा वर्ष बजेट गेलं तवा तवा काय करत होतात, तवा कुठं काम करीत होतात हे बी सांगितलं पाहिजे. आज या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आष्टी तालुक्यात, पालकमंत्र्यांनी काय एखादं स्टेटमेंट केलं, आदेश दिला? माझ्या धारूर तालुक्याला मागच्या वेळेस गारपीट झाली इलेक्शनमध्ये, मी ज्यावेळेस गेलो त्याच्यानंतर पालकमंत्री येतात, वराती मागं घोड. हा, अरे तुम्ही सक्षम म्हणून घेता स्वतःला, लय मिरवून घेता, तुम्हाला जर बघवत नाही तर तुम्ही एकदा काम करून दाखवा. या आष्टी मतदारसंघातल्या याच्या सुद्धा पंचनामा झाले पाहिजेत अशा अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना दिल्यात. एवढंच नाही तर बाकीच्या भागामध्ये आपल्याला जिथं जिथं काय काय काम करायचंय, नॅशनल हायवेच्या बाबतीत सुद्धा आज आपल्याला आमचा शेगाव पंढरपूर नॅशनल हायवे त्याच्यावरलं एक काम मी मीटिंगमध्ये सांगितलं आणि मला दुसऱ्या दिवशी चालू करायला पाहिजे, चालू झालं. तिथल्या आमदाराच्या पोटात दुखलं आणि त्यानं काहीतरी तिसरंच काढलं की काम बंद पाडलं. अरे तिथं बी काय काय चाललंय, कोणी कोणी म्हणले तिथल्या केजच्या आमदारावरच बोलत नाही. हा, माझा कोण लागतंय ती मला कळच ना. मी सहाची सहा पाडणार आहे आणि त्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे निवडून आणण्यासाठी फक्त तिकीट कसं आणायचं तुम्ही सगळेजण बघा, तिकिटाच्या भानगडीत मला पाडू नका.
कारण तिकीट आपला विषय नाही बाबा, कारण ते पुन्हा काळेसाहेब निष्ठावंत काहीतरी होता ना मेळावा, तसला पुन्हा कुणीतरी निष्ठावंत मेळावा असलं काही नको बाबा. त्याच्यामुळं सगळ्यांनी तिकीट तुम्ही आणा, तुमच्या सोबत आपण सर्वजण राहू. आणि या सर्व गोष्टी करत असताना या बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला काम करत असताना आपले आमदार आणायचे, जशी आपल्याला मागची पुनरावृत्ती करायची. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाबरोबर हा जिल्हा राहतोय आणि परमनंट राहणार आहे. फक्त तुम्हाला सांगतो, सहाची सहा आमदार आणताना आपली जिम्मेदारी काय, तर खासदार म्हणून माझी सुद्धा जिम्मेदारी आहे. या तीन महिन्यामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्याला येणार, प्रत्येक ठिकाणी येणार. आता कुणी म्हणतंय आमच्याकडे आलाच नाही, मी जरा महिनाभर बघितलं कोण बोलवतोय कोण नाही, काय करतंय कसं जावा, जरा कुणी नाही बोललं तरी बळच झालो. मग आता कवर या सर्व गोष्टी काम करत असताना विनोदाचा भाग नाहीये, आपल्याला सर्वांना काम करताना आपली तुमची आमची सर्वांची जिम्मेदारी आहे की आपल्याला काम करायचंय. आणखी जेवढे नॅशनल हायवे आहेत त्या नॅशनल हायवेचं राहिलेलं अपूर्ण काम आपल्याला पूर्ण करायचंय. सोळामध्ये सतरामध्ये मंजूर झालेत, आता जवळपास किती वर्ष झालेत तरी दहा वर्ष होऊन गेले तरी ते नॅशनल हायवे कंप्लीट होत नाही. त्यांना दोन वर्षाची मुदत आहे, ते सुद्धा कंप्लीट करण्यासाठी मी त्या शेगाव पंढरपूरचा जो कळंबच्या पुलावरला विषय बोललो तिथला सुद्धा काम करण्यासाठी मी वेगळा मार्ग काढलाय. पुलावरला कधी होईल त्यावर होईल, पण दुसरा तो रस्ता टॅकल करण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करून काम करतोय. त्याच्यात कुठल्या आमदाराचा विषय चालत नाही, तो केंद्र शासनाचा विषय आहे आणि केंद्र शासनाचा प्रतिनिधी मी आहे. तुम्हाला सर्वांना सांगणार आहे, केंद्र शासनाच्या योजना आणखी भरपूर आहेत, माझ्या माता भगिनी भरपूर आहेत. बचत गटाच्या माध्यमातून केंद्रामधून पैसा तुम्हाला दिला जातो, त्याच्यासाठी पी डी मॅडम आपल्या सी ओ आहेत, त्यांनाही काम करण्यात जास्त इंटरेस्ट वाटत नाही, पण आपण त्यांना इंटरेस्ट घेऊन काम करायला लावू आणि तुम्ही जे प्रस्ताव आहेत ते देऊ. प्रत्येक तालुक्याला आपल्या केज तालुक्याला माझ्या सहा तारखेला लोकांना जवळपास साडेतीन कोटीचं वाटप झालं. मी प्रत्येक ठिकाणी परत कार्यक्रम घेणार आहे, आष्टी असेल, गेवराई असेल, प्रत्येक ठिकाणी तिथं कार्यक्रम घेऊन पैसे वाटायचे. या सर्व गोष्टी करत असताना ज्या केंद्राच्या योजना आहेत त्या केंद्राच्या योजना आपण सर्वजण तत्परतेनं आणि जागरूकतेनं आपल्या सर्वांपर्यंत पोहोचायचं काम करू. आता ह्याने एक काढलंय काल इथल्या राज्यानं लाड काय मुख्यमंत्री लाडकी बहीण, कुणीतरी म्हणलं मुख्यमंत्री नाही आमची कसले तरी दादा लाडकी बहीण असं काहीतरी चाललं होतं अगोदर, बरोबर? आता आता हा आता ते मुख्यमंत्री लाडकी बहीण मुख आता थोड्या वेळ थोड्या वेळ थांबा जरा, थांबा थांबा जरा पाच मिनिट घोषणा देऊ आपण पुन्हा. आपण सर्वजण ही लाडकी मुख्यमंत्री लाडक लाडकी बहीण ही योजना काढली. या योजनेमध्ये अरे बोलू द्या, बोलू द्या, थांबा जरा थोडं, पुन्हा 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 थोडं आपण ती घोषणाच देऊ सगळ्या माझ्या सहित. आपण सर्वांना मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना आता या महाराष्ट्र शासनाने काढली. याच्या बाबतीत एवढी का घाई झाली यांना? जर खरंच लोकांचं काम करायचंय, आमच्या महिलाविषयी एवढी सहानुभूती, एवढं काम करायचंय, तर मागं दोन वर्ष ज्या दिवशी ह्यांनी जाऊन शपथ घेतली दोन जुलैला त्या दिवशी तरी करायची, आणि ह्यांनी केली असली तर त्यांनी केली असली तर ते दोन वर्षापूर्वी करायची. दोन वर्ष झालं केली असती तर त्याचं काहीतरी आमच्या लोकांना एवढी गडबड, एवढी घाई झाली की आता फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही योजना करायचं काम केलंय. पण ही कुणाच्या घरची योजना नाहीये, ही तुमची आमची ही योजना केलेली शासनाची योजना आहे. शासनाची योजना राबविण्यासाठी, राबवून घेण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी, आपण सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा तिथं जाऊन सर्व महिलांना मदत करा आणि महिलांनी सुद्धा फॉर्म भरा. जिथं कुठं अडचण येतील तिथं मला सांगा, कधीही फोन करा, मी तुमच्या इथं अवेलेबल असणार आहे. आणि येणारं अधिवेशन संपल्याच्या नंतर मी प्रत्येक तालुक्यामध्ये आठ दिवसाला निवडणुकीपर्यंत यायचा तर शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. तुम्ही काळजी करू नका. जिल्ह्याला सुद्धा लवकरात लवकर आपण आठ दिवसात, आत्ताच मला साहेबांनी सूचना दिली तुम्ही इथं बसा, तर मी आठ दिवसातून एक दिवस सोमवार किंवा मंगळवार या दिवशी इथं बसणार आहे, अधिवेशन असणारा काळ सोडून. त्याच्यामुळे आपण सर्वजणांनी जागरूकतेनं काम करून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आज एकच ठरवून जाऊ की आपण सर्वजण येणाऱ्या काळात आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये जो कोण उमेदवार येईल त्या उमेदवाराचं आपण सर्वजण काम करू आणि त्याच्या पाठीमागं माझ्यासहित सर्वजण प्रामाणिकतेने इमानदारीनं राहूत आणि ते आमदार आपण निवडून आणू. त्याची काळजी उमेदवाराने करू नये आणि भावीनी बी करू नये, या सर्वांनी काळजी नाही. मी म्हणलं कुणाला तिकीट मिळणार आहे ह्याची काळजी उमेदवारांनी करू नये आणि ज्यांना भावी व्हायचे त्यांनीही करू नये, कारण सगळेजण आता तुम्ही उमेदवारच आहात, आमदारच आहात, ज्यावेळेस तिकीट देईल त्यावेळेस बघू. सर्वजण मिळून आपण एका ताकदीनं उभा राहून आपण सर्वजण सहाचे सहा आमदार आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थोडा दोन मिनिटाचा वेळ जास्त घेतला असला तरी अध्यक्षाची माफी मागून मला इथंच थांबवितो. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
आता मान्य अध्यक्षांना भाषणाला बोलवण्यापूर्वी आताच बापांनी सांगितलं आपल्याला की विधानसभेचं तिकीट आपलं आपलं आणायचं आहे.
यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
साहेब, आता विधानसभेला तर काही मी इच्छुक नाही कुठं.
धन्यवाद.